शाळेत निघालेल्या बहिणींना कंटेनरने चिरडले, कुटुंबाला न्याय मिळाला. ॲडव्होकेट वैभव धायगुडे पाटील. शाळेत निघालेल्या सख्ख्या बहिणींना भरधाव वेगाने येणाऱ्या कंटेनर ट्रकने उडवल्यानं दुर्दैवी त्यांचा मृत्यू झालाय. न्यायालयातून या मुलींच्या आई वडिलांना 17 लाख रुपये मिळवून दिलेत. मयत मुलांच्या पालकांच्या वतीनं वकील ॲडव्होकेट वैभव धायगुडे पाटील.
लोणी काळभोर येथे झालेल्या दोन शाळकरी मुलींच्या अपघाती मृत्यू प्रकरणी ही केस जी आहे ते कदमवाक वस्तीचे युवा नेते चित्तरंजन गायकवाड यांनी आमच्या ऑफिसला पाठवली होती. फास्ट ट्रॅकवरती ही केस चालून ज्या दोन मुलींचा दुर्दैवी मृत्यू झाला होता त्यांच्या कुटुंबियांना 17 लाख रुपये मेहरबान कोर्टातून मंजूर करून दिले आणि कुठेतरी या कुटुंबियाच्या पाठीशी राहण्याचा एक प्रयत्न आमच्या ऑफिसच्या कार्यालयामधून झाला. सर्व ऑफिसमधील सहकारी वकील या सर्वांचं फार मोलाचं सहकार्य लाभलं. धन्यवाद.